कृष्णा इकडे इकडे पाय, इकडे पाय, इकडे पाय.
भाऊ तो आ गया. दादा मला नको रे परेशान करू दादा.
तर मित्रांनो, आला होता कृष्णाकडे आमच्या.
दादा आज मला बाहेर जाऊ देणार रे दादा, मी नाही जात कुठेही पळून, प्लीज.
तर मित्रांनो, आता कृष्णाला आमचा कुठे आहे? आता कृष्णा काय म्हणते पहा. ऐ ऐ ऐ ऐ.
मला आत काऊन कोंडलं? आता मी तुला मारतो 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 मी तुला, मला बाहेर काढ.
भाई बहुत खतरनाक है ये. कृष्णा क्या हुआ बेटा? तर मित्रांनो हे पहा.
तू मेरा प्यारा भाई है ना, मुझे बाहर निकालना है यार प्लीज.
तर याला कुठ्यात राहा वाटत नाही, याला बाहेर जावं वाटाले, कारण की एवढं बाहेरच हिंडत राहते, खेळत राहते.
नाही बाहेर जात नाही कुठेही पळून, पण मला बाहेर काढ, मुझे बहुत डर लग रहा है कोठे के अंदर, मुझे बाहर निकाल.
नाही जाऊ देत मी तुला बाहेर, नाही जाऊ देत बाहेर तुला, नाही बाहेर जर सोडलं नाही आलं तर. <laughs>
जाय, मी आता तुला बोलतच नाही, आता नाही मी बोलत. जाय जाय, मला नको सांभाळू, जाय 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 आता इथून, मला नको बोल, मी नाही बघत तुझ्याकडे.
तर इकडं पहा आपला चंगू पण आलेला आहे. चंगू तुला त्याचं कुठे द्यायचं? चंगू कुठे द्यायचं का? चंगूचा मित्र मंगू नाही आहे. आणि इकडं कृष्णाच्या आई ही ढोरं गिरं आमची इकडे येतं. तर कृष्णाच्या आईला आपण बोलू.
अच्छा किया गणेश तूने कृष्णा को अंदर लाके, बहुत बाहर घूमता फिरता है, thank you, अच्छा किया. मला आत कोंडले आणि चंगूला बाहेर ठेवले. प्लीज दादा मला काढणार आहे बाहेर, चंगूला तरी आत आण.
तर मित्रांनो पाहता आपला कृष्णा कसा आत ब- मस्त बसलाय. ये पहा, जा आता नाही काढत तुला बाहेर. हे पाय चंगू बाहेर आहे, तो आत आहे, आता आतच राह, बाहेर नाही काढत तुला मी. तर मित्रांनो जर ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब करा आणि असेच ब्लॉग येत राहतील. तर असे मिमिक्रीचे ब्लॉग तुम्हाला पाहिजे असतील किंवा तुम्हाला आवडले असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण असे पण काढू. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.